खरच हे धक्कादायकपणे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्याना अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती उसलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलत्कार असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचा जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलं होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकाच आरोपी ते वेगळे नाही आहेत ह्या तीन हो ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणारा एक वेगळी हो टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला होते सरमाडका काय कोण येतो ते एका जागेवर बसली होती आणि हो हा घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठे सदस्य बनवायले आमक बनवले तंक बनवले आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यार येणं आवश्यक यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेली आहेत कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या आरोपीने तो सापडत कसं काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कोणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहेत कोणी चोऱ्या करायचे चोट्टे चाट्टे दे हे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी ह्या टोळीमुळे इतकी वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे ही धनंजय मुंडेची टोळी

एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने ले या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा की हे ज्या कट शिजत होते ते फुटीजच बाहेर आले ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही याच्यात अर्ज करत होती एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे एकाची जामीन होता कामा नाही जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका हे मर्डर करू शकते त्यांचा यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर हिडे यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकट उखडून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस यातला एक बे आरोप सोडला राज्यात पण पडून टाकणार आहे हो झालीत नाही कसं अरे सरकार ना त्यांच्या त्यांना काही कळत नाही का आता मला एक सांगा बरं तुम्ही म्हणताय कोण ते सरमाड का कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय गरज हो एवढी प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते बा याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी, जी। शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे याला सगळ्याला मुख्यमंत्र्यांचं पाठबळ त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाटतय एसआयडी सीआयडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नावं घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा त्यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपल्या काय माहिती आता मीडियात येऊ तुम्ही मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला न मत काय आठवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉफर्टी माझो आजू काही न साडे तेराच पत्र आहे तरी मागे मा यासाठी लावली आणि इतकी प्रॉफर्ट ऐक बदिर होते माणूस कोटी म्हणलं की झाकाची ती इकडे आणि त्याची कोटी प्रॉपर्टी प्रॉफर्टी सापडती कोटीनी ईडी कुठे इडीने काचा काचा धुळवून काढ पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना त्यांना माहीत टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर का यांनी पैशाच्या माझा मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी प्लॉट पैसे काही कई... लय मोठ गबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडं जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरीमधूनच इथल्या आणि खुनातल्या आरोपी एक एकही सुट्टा कामा नाही तीनशे दोन लावा नंबर एकचा आरोपी त्या सारमा का त्याला करा कारण खून करणारा पेक्षा खंडने मागणारा पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा रुपये शंभर दीड जणांची टोळी लयमुठी नाही ही लाभडते टोळी ही मग तर जेअरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते म्हणल्या एकही एक आरोपी सुटू देणार